बैल बघितला, वासरू बघितला, मोह आवरला नाही म्हणून आपण मुलाखत घेतली. हो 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 हो, अरे, आयुष्यपत गावाल का आता?
आता दिवस झाले आता असं करायला.
आता ताव
माग बॉलवर त्याच्या का नाही हे केलं होतं असं चिकान हे डॉक्टरनी हे करून हे केलं.
हा हा हम्म, हम्म.
हे मागला पाय ते उचलूनच धरायचा, मागल्या पायावरच हे करायचा.
हा, हा. आता तुम्ही पैलवानकी बी केली आहे.
कॉकटेल.
आता मला म्हणलं की अंगावर जातोय, तुम्ही जावा जवळ.
नाही, मला काय करणार नाही तो. नाहीतर हे असा अंगावर आला असता तर मग कधीच देऊन टाकला असता कोणाला तरी.
बरोबर.
बघा, आम्हाला बी काय होतंय.
मित्रांनो, आम्हाला बघितलं की अंगावर येतो यार आणि मालकाला बघितलं की मालकाविषयी किती प्रेम आहे.
नाही. तो प्रेम राहिले, त्यामुळे घरातल्यांनी बी कुणाला अजून काय करणं, आम्हाला बी काय करणं म्हणून, नाही तर मग काय मारायला लागलं की मग व्हायचं अवघड होतंय व्हायचं. त्यामुळे तो व्हायचं चांगला वाटला तसा तर चांगल्याच्या कुठेतरी द्यायचा आपल्या चांगल्या ठिकाणी.
म्हणजे चांगल्या दावणीला गेला तर द्यायचा आहे.
हा, द्यायचा द्यायचा.
कोण बी म्हणजे वळूचा फायदाच असल्यामुळे जाते.
हा, जाती म्हणतो त्याचा म्हणजे देखणं पण लय आहे.
हा. मित्रांनो बघा, आता बाबा आलेत, वडील आहेत का?
हो, वडील आहेत, हे वडील.
मित्रांनो, आपण मासुरण्याच्या मैदानाची बाईट घ्यायला आलेलो, परंतु जातीवंत नाद काय असतो, अनेक जण आता बैलगाडी क्षेत्रात बैल घेते ती लाखाचा कोटी रुपयापर्यंत विक्रमी खरेदी करतात, परंतु नाद कशाला म्हणायचं, घरच्या गाईची बैल पळून जातीवंत त्याला खोंड पैदा होतात. थोडस आपण मालकाकडे जाऊया, त्याच्या आधी जबरदस्त असा एक पाठीमाग आपण कॉकटेल दाखवला होता एका मैदानात आणि त्यालाच बारका भाऊ सुद्धा झालेला आहे. खोंड कसा आहे बघा, असं पाहिजे दारा, एकदम येडा दिसतोय, अग्रेसिव्ह असा जबरदस्त खोंड झालेला आहे. आणि त्याची आई सुद्धा दाखवतो आणि आपण पाठीमागच्या मैदानात एकदा कॉकटेल, छोटा कॉकटेल दाखवला होता, तिकडे बघू शकताय. तर सगळ्याच या गोष्टी आपण पैलवानांच्याकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी पैलवान नमस्ते.
नमस्कार.
आता अनेक बघा आपण म्हणतोय की बैलगाडी क्षेत्रात पहिलं विकत घेते ती, तुम्ही बी घेऊ शकताय.
बरोबर.
मोठी मोठी, पण घरीच आज ही पैदास केलेली. आता हा कॉकटेल तर पळतोय तुमचा चांगला आणि त्याच्या पाठीमाग हा तयार झालेला आहे, काय सांगचाल आता?
हे आता ही 4 महिन्याचं वासरू, आता ते ह्या पुढच्या 6 तारखेला आता ह्याला 4 महिने होते.
हा.
हे आपल्याला म्हणजे त्या खोंडावरनं परत तसं वाटलं होतं म्हणून वळू दाखवलेला होता ह्याला चांगला एक.
कुठला ओळ दाखवला?
वळू कलेडोनचा माळ्यांचा दाखवलेला होता. म्हणजे आपल्याला म्हणजे दुसरं काय नव्हतं, ह्याचा वान त्या पद्धतीचा होईल आणि ते म्हणजे वान झाला त्या पद्धतीचा, म्हणजे त्याचा तांबडा कलर आणि पांढरा म्हणजे हा म्हणजे हा जो कॉकटेल पळतोय ओरिजिनल कॉकटेल तसा वान दिसायला लागतोय, त्यामुळे तो आपल्याला तो कलर लय आवडतो, त्यामुळे त्या तसा कॉकटेल झाला तो.
हा, हा. म्हणजे वळूला फरक आहे. आता ह्याला एवढा देखणा झालाय, मागणी बिगणी होत असेल तुम्हाला?
मागणी नाही काय, पिंटू शेट एक व्हिडिओ आपलं पिंटू शेट असते आमचं, बघते ते इकडे तिकडे, तेव्हा आपलं बोललो होतं व्हिडिओ बघून, अजून कुठे नाही ना, आता ही पहिल्यांदाच तुम्हाला असं जाणावं म्हणलं, त्या कॉकटेलचं नाव काढलं तुम्ही, पहिला व्हिडिओ त्याचा केलेला होता, तो लागा लागी झाले ते 2-4 महिने झाला, आता जागेवरच आहे.
पण बघितलं बी कोणाचं मन भरलं असं वासरू बी आहे जबरदस्त.
हा, ही वासरू म्हणजे महत्वाचं, आताशी अजून 4 महिने झाले ते त्याला, म्हणजे बारकच वासरू आहे.
हात काय कोणाला लावून देत नाही?
नाही, जवळ येऊन देत नाही कोणाला.
हा, हा, हा. बघा मित्रांनो, जबरदस्त असं वासरू आहे, जवळ काय कोणाला येऊन देणार, म्हणजे वारच आहे ते.
हा. आणि सगळ्यात महत्वाचं की आपण बघा त्याच्या आईकडे जाऊ पहिलवान, थोडं चालत चालत जाऊया, त्याच्या आईकडे जाऊया. बघा गाई खऱ्या अर्थानं आता थोडक्यात गिर, थोडे गिर.
हा गिर, हा गिर आणि आपली गाय अशी क्रॉस असल्यागत असल्यागत आहे बघा. ही गावठी गाय असल्यामुळे पूर्णपणे गिर पण नाही आणि खिलार पण नाही.
हा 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 हा, हा. कुठनं आणलेली किंवा काय?
ही आमच्या गावातली आणली होती कॉकटेल. ह्यो आपला कॉकटेल आणि तो आणलेला होता. आणि मग त्या टायमाला मला असं वाटत होतं की एखादं जर आपला चांगला जातीवंत वळू ह्याला जर ही केलं तर गाय तसा होईल.
त्या गाईला दाखवा.
मग ते नशिबानं ती तसं झालं पण.
हा,
दूध पण भरपूर आहे एक हिला. आपण दूध काढत नाही काय सुद्धा.
हा, हा, हा.
पहिले एक 8-10 दिवसच काढलं होतं दूध बीध काय नाही काढलं.
बघा, एकदम देशीमध्ये अनेक प्रकार असतात, लाल किंदारी असतात, गिर असतात, आपली खिलार असेल किंवा अनेक हल्लीकर असतात. तशी एक जातीवंत खिलार गाय आहे, दुधाची गाय असेल आणि तिला जातीवंत दोन खोंड झालेत. मुलाखत म्हणजे घ्यायसाठी आपण स्पेशल इथं आलेलो नाही मित्रांनो, परंतु वस्तू अशा दिसल्यानंतर ना त्या गोष्टीविषयी काहीतरी बोलावं असं वाटतं म्हणून ही मुलाखत घेतली. गाय आणि वासरू कितीला आणलेलं किंवा काय?
ठीक, आता तसं त्याचं सांगायचं इतिहास लय आहे. काय विषय आहे, खोंड आणला आपण बघितलं तर 30,000ला कॉकटेल. गाय आणली होती, गाय काय अशीच आणली होती त्याला पाजायसाठी म्हणून.
हा, हा, हा.
आणि ते आमचं आम्हाला दूध बी त्यांचं असतं, आपल्या डेअरीवर एक कॅन घेऊन येते दूध.
हा, हा.
त्यांचा म्हशीचा गोठा आहे. मग ती गाब गेल्यानंतर मग तो पळायला लागला, तिची जर हवा लय झाली होती. मग ह्या गाईचं काय हो, ही गाय तिने आधीवर एक ह्या गाईला कालवड झालेली होती, ती आणली होती 15,000ला. हिचं 50,000 रुपये मी गाईचं दिलं होतं.
हा, हा.
म्हणजे किंमत तिची सांगता येत नाही असं झालं. ह्याला 30,000 दिले ते, पण ह्यो पळायला लागला लय फार्म मध्ये, म्हणजे नाव झालं होतं, झालं तिथे गट काढला.
हा.
मग मी खुशीनं गाईला 50,000 रुपये त्यांना दिलं होतं, म्हणलं ही ठेवतो गाय मला.
म्हणजे चांगल्या भावनेनं जर आपण दोन पैसे
हा चांगला. आणि त्याला तसं मग खोंड बी झाला परत ना, मग मी तो परत भरला.
चांगल्या भावने जर आपण एखादी गोष्ट केली तर त्याचा आपल्याला मोबदला मिळतो.
हा, मग कारण त्यांची खरेदी तर ती 15,000चीच होती. फक्त काय आला विषय, मला ही आणला त्याला म्हणजे 4 महिन्याचाच असताना आणला ना आपण त्यांच्याकडे.
हा, हा, हा.
मग दूध बीत प्यायला लागला, मी त्याला भरडा बिरडा त्या गाईला चारायला लागलो.
हा हा हा
मग ती गाईची सवय झाली, म्हटलं गाई द्यायची नाही, म्हटलं ठेवायची आपल्याकडे.
आता बरेच दिवस झालं मैदानात दिसत नाही.
नाही, आता त्याला बेडगला ही नेलेला होता.
हा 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 हा.
बेडगला ही दवाखान्यात नेलेला होता. आता झालाय का अजून एक 15 दिवसात. गप.
लय अग्रेसिव्ह आहे मारायला. तुम्हाला मारतो का?
लय हा. नाही, मला नाही काय करत, घरातले काय करणार नाही.
मग
लय मग त्याचं ती त्याच्यामुळे त्या लागा लागीनच तो व्हायचं ही झाला गोठा, नाही पळत होता चांगलाच.
आता फेरा बिरा काढले परत?
फेर नाही, त्याच्या लागा लागीत बी फेरा 15 दिवसापूर्वी चांगला निघालेला होता.
हा, हा, हा.
आता बेडगच्या डॉक्टरनी आपल्याला सांगितलंय, आतापासून लागलाय नाचा, आता हे 8-10 दिवस झाले आता असं करायला.
आता ताव
माग बॉलवर त्याच्या का नाही हे केलं होतं असं चिकन ही डॉक्टरनी ही करून हे केलं.
हा हा हम्म, हम्म.
हे मागला पाय ते उचलूनच धरायचा, मागल्या पायावरच हे करायचा.
हा, हा. आता तुम्ही पहिलवानकी बी केली आहे.
कॉकटेल.
आता मला म्हणलं की अंगावर जातोय, तुम्ही जावा जवळ.
नाही, मला काय करणार नाही तो, नाहीतर हे असा अंगावर आला असता तर मग कधीच देऊन टाकला असता कोणाला तरी.
बरोबर.
बघा आम्हाला बी काय होतंय
मित्रांनो, आम्हाला बघितलं की अंगावर येतो यार, आणि मालकाला बघितलं की मालकाविषयी किती प्रेम आहे.
नाही. तो प्रेम राहिले, त्यामुळे घरातलीच बी कुणाला अजून काय करणार, आम्हाला बी काय करणार म्हणून, नाही तर मग काय मारायला लागलं की मग व्हायचं अवघड होतंय व्हायचं.
हा, बरोबर की.
हा, त्यामुळे त्याचं तसलं नाही मारणं बिरणं.
घरात बाहेरचं बघितलं की मग
हो, बाहेरचं. आणि फ्रेश आहे आता खोंड. ह्या म्हणजे 4, 2-3 महिने झाले तो खोंड आजारीच आहे आपला. तरी बी त्यात तसाच पळत होता. आता बघूया, आता ही निघाली का 8-15 दिवसानंतर काढा त्याला बाहेर.
मला काय म्हणायचं, तुम्ही आता पैलवान क्षेत्रात चांगली पैलवानकी केली, पण ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे ह्या नाद कसा लागला का पहिल्यापासून?
ह्यो आपल्याला पहिल्यापासून जनावराचा नाद, म्हणजे खाया पियाला काही कमी नाही. मैदानावर जायचं म्हणलं की वाईस ताप होतो आपल्याला. फक्त जनावराचा नाद आपल्याला पहिल्यापासून. एक कापाय गेलेली का जेव्हा आपली लय शून्य परिस्थिती होती त्या टायमाला एक दुष्काळ होता आमच्या इकडे, म्हणजे 2009च्या दरम्यान. तेव्हा एक कालवड आणलेली होती आम्ही, कापाय गेलेली. ती कालवड लयच मग त्या जर्शी कालवडीनं लयच त्याच्या गाई पण तीच इकली परत आम्ही 50 एक हजार रुपयाला. तिच्या एक दोन तीन गाया लागोपाठ झाल्या, त्या इकल्या. त्या गाईनं लय आपलं म्हणजे तेव्हा शून्य समजा म्हणजे नाही का शून्यात वर आले का झालं त्या सिस्टीम.
आणि खरं म्हणाय गेलं तर आपण म्हणतो बघा, आता तुम्ही गावापासून बरंच लांब राहताय, आता रानात वस्ती तुमची, घर रानात आहे, आमचं बी घर तुमच्याकडेच रानात आहे, पण रानातल्याशिवाय माणसाची प्रगती बी होत
नाही. नाही, रानात पाहिजे नाही. आता ती मग आता उद्योग आपला डेअरी गावात आहे म्हणा, बरेच जण म्हणते तिथं जागा बी आहे तिथं, पण नाही, मुक्काम हे आपला रानात पाहिजे. रानाशिवाय मजा नाही गप्पा.
बघा, आम्ही असलं की आमच्या अग्रेसिव्ह येतोय.
ना ती दोन चार पोरं गावातली तेवढी आपली जी आता येते ती, आणि नाहीतर मग नाही दुसऱ्या कोणाला अलगून देत नाही.
हा, हा. नाही.
अजिबात नाही अलगून देत.
आता कधी मैदानात काढायचं?
आता एक 15 दिवसानं काढायचा. झालाय कवर समज. माझ्या डॉक्टरांच्याकडे दोन तीनदा नेला होता त्याला, ती माग बॉलचा प्रॉब्लेम झाला होता.
हा, हा, हा.
त्यामुळे आता झालाय कवर देऊ. आता एक परत ना एक 15 दिवसानं काढायचं त्याला बाहेर.
नक्कीच, जबरदस्त आणि तुम्हाला शुभेच्छा. म्हणजे थोडं दुखापतीमुळे ते बसून होता बरेच दिवस बघा.
हा, हो, 2-3 महिने झाला आता बसूनच आहे.
आता काय दात लावला काय?
नाही नाही, दात नाही लावला अजून, कवळा आहे तिचा आता वय, आता 17 महिन्याचा आहे त्यो.
मग तो त्यावेळेस आता गेल्या
हा, मग गेल्या वर्षी नाही का, गेल्या वर्षी तो 8 महिन्याचा असताना पळाला. गेल्या वर्षी ऑगस्ट मध्ये पळाला तो 22 तारखेला. मग गेल्या वर्षी तो 8 महिन्याचा होता आणि आता ही परत 12 महिने हा, आता पूर्णपणे फ्रेश आहे.
पण आता काम करणार ते बघा.
तरी बी आपल्याला डॉक्टरांनी सांगितले वाईस बसू द्या म्हणून.
हा, हा, हा.
म्हणल्यानंतर आपण बी बसू द्या म्हणलं, बसू द्या म्हणलं. कुठं गडबड आहे?
आता हे दोन्ही घरीच ठेवणार, हे काही नाही.
नाही नाही, विकाय बिकायचं काय नाही, आपलं हाय ती घरी ठेवायचं. पण ती नाही वाईस काय डोक्यात आहे त्याचं बघायचं वाईस, जर चांगल्या ठिकाणी जर गेला आपल्या म्हणजे हा विकायचं म्हणून नाही, चांगल्या नियोजनात माझा तो शंभू पोहोचतोय आता, त्याचं मी परत एकदा बाईट घ्यायला तुम्हाला आवर्जून बोलवणार आहे.
चांगल्या नियोजन,
तो फायनल मध्ये राहिला तरी सुद्धा पायरा नाही. मी फायनल मध्ये राहिला तरी बिना गट पास होणाऱ्याची मी चिट्ट्या टाकल्या ते आता चालूला. तो शंभू म्हणून एक खोंड आहे. आपल्याला नियोजन होईना झालं एवढं उद्योगधंद्यामुळे, त्यामुळे तो वाईस चांगला वाटला तसा तर चांगल्याच्या कुठेतरी द्यायचा आपल्या चांगल्या ठिकाणी.
म्हणजे चांगल्या दावणीला गेला तर द्यायचा आहे.
हा, द्यायचा द्यायचा.
कोण बी म्हणजे वळूचं पैदाच असल्यामुळे जाते.
हा, जाती होऊन त्याचा म्हणजे देखणं लय आहे.
हा. मित्रांनो बघा, आता बाबा आलेत, वडील आहेत का?
हो, वडील आहेत, हे वडील.
मित्रांनो, वासराची गंमत बघा, घरचं प्रेम काय असतंय बघा. मी गेलो की पळ सुटते, पण बाबा दाखवा, बाबा जवळ जाऊन दाखवा त्याला. म्हणजे किती जनावराला मालक किती जीव लावतो, शेतकरी आपल्या जनावराला किती जीव लावतो, हे व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. तुषार पैलवान आणि त्यांचं. दादा, तुमचं नाव काय?
सूर्याजी पहलवान.
बघा, घरात जातीवंत सगळे, वडील पैलवान, मुलगा पैलवान आणि ही घरात हे सगळे पैलवानच तयार करायचं काम चाललंय. जबरदस्त असं वासरू आहे आणि त्यांना सांगितलं चांगल्या दावणीला, त्यांची कुठलीही जाहिरात करायला नाही, परंतु बैल बघितला, वासरू बघितला, मोह आवरला नाही म्हणून आपण मुलाखत घेतली. हो, अरे, आयुष्यभर गावाल का आता? चालू व्हिडिओ मध्ये तो का इकडे पळाला. कुठली गोष्ट करायची म्हटलं तर थोडं समाजापासून बी कुठली गोष्ट करायचं म्हटलं तर समाजापासून दूर राहायला लागतं. बघा, वासरू आता दावं तोडून डायरेक्ट गाईपाशी पळत गेलेलं, एकदम अग्रेसिव्ह वासरू आहे. आणि रानात वस्तीवरतीच या गोष्टी घडत असते त्या. कुठलाही बैल तयार व्हायचा एखाद्या कुठंतरी माळाला, डोंगराला किंवा वस्ती वाचतो तेव्हाच बैल तयार होत असतो. वासरू प्यायला गेलेलं आहे डायरेक्ट इकडं. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय मित्रांनो. बघा, जातीवंत. गाईचं नाव काय?
गायचं नाव सोना म्हणून ठेवलंय आपण. सर्वांनी सोना म्हणजे.
डायरेक्ट इकडे प्यायला गेलं, वात्सल्य निर्माण झालं, रशी तोडून डायरेक्ट गेला. असू द्या, पिऊ द्या. मित्रांनो, पैलवानाच्या घरी आल्यानंतर ना बघा, त्यांचं पुतणी आहेत माया होते, कुठलीच गोष्ट खोटी नाही. नाद करायचा तर असा. काय नाव आहे बाळा तुझं?
शर्विल.
हा?
शर्विल.
तालमीत जातो?
कवा तरी.
कवा तरी जातो, पण तब्येती कशा खाऊन पिऊन एकदम जबरदस्त ठेवल्या त्या. असं पाहिजे म्हणतात ना बघा, घरात एखादा असावं पैलवान क्षेत्रात. आणि खरोखर एक आनंद वाटलं. आणि बघा तुम्ही वातावरण बघा, सगळ्या गोष्टी बघा, असं वातावरण असतंय म्हणूनच माणसं घडत असते ती. आणि तुम्हाला सांगतो, शेतात किंवा रानात राहणारी लोक असतात ना, खरोखर त्यांची प्रगती होत असते. समाजापासून दूर असतात, परंतु ती निसर्गाच्या सानिध्यात असतात आणि निसर्ग अशा लोकांना साथ देत असतो आणि त्यातूनच आपली निसर्गाची नाळ तयार झालेली आहे रानात राहून. धन्यवाद.